काँग्रेसचे कार्यकर्ते शोहेब महागामी यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी भरून दिलेल्या अर्जांपैकी 17,000 अर्ज मंजूर झाल्याने महिला वर्गाकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामुळे राज्यातील महिलांना दरमहा त्यांच्या बँकेच्या खात्यावर 1500 रुपये येणार आहेत. या योजनेमुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. यासाठी योजनेचा लाभ घेण्याकरता सुरुवातीला महिलांना ऑनलाईन अर्ज करण्याची आवश्यकता होती. अनेक कागदपत्रांच्या अडचणी आल्या, परंतु सरकारनं त्या वेळच्या वेळेत दूर केल्याचं पाहायला मिळालं. ही योजना झोपडपट्टी भागातील प्रत्येक महिलेला मिळावी यासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शोहेब महागामी यांनी आपल्या कार्यालयात युद्धपातळीवर मोफत महिलांचे अर्ज भरून दिले. त्यांच्या कार्यालयात भरण्यात आलेल्या तब्बल 17,340 महिलांचे अर्ज मंजूर झाले असून प्रत्येक महिलेच्या खात्यावर 3000 रुपये मिळाले असल्याची माहिती त्यांनी दिली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या ज्या ज्या महिलांनी शोएब महागामी संपर्क कार्यालयामध्ये फॉर्म भरला होता ते 18,736 लोकांनी आमच्याकडे फॉर्म भरला होता. तिच्यामध्ये सर्वांना पैसे आले आणि राहिलेले 8% जे लोक आहे ज्यांना पैसे आले नाही त्यांनी बँकेत जाऊन आपलं आधार कार्ड आणि KYC करून घ्यावं, हे माझ्याकडून विनंती आहे. आणि जे लोकांना पैसे आले नाही, आधार कार्ड लिंक केल्यावर पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये 4,500 प्रमाणे सर्वांना पैसे येईल. बाकी मी सर्व महिलांच्या, मेरी इज्जतदार माँ और बहनों का दिल से शुक्रिया अदा करता हूँ.